आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या ठिकाणी गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास संगमनेर खुर्द येथील श्री श्री रविशंकर इंग्लिश मीडियम स्कूलची बस चालकाच्या बेशिस्त आणि बेजबाबदारपणामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबाला धडकली आणि त्यानंतर ही बस पलटी होऊन अपघातग्रस्त झाली. यावेळी या बसमध्ये नऊ ते दहा विद्यार्थी होते. बसनं जोराची धडक दिल्यामुळं विजेचा खांबही उन्मळून पडला. सुदैवानं विजेचं रोहित्र तात्काळ बंद केल्यामुळं आणि विजेच्या ताराही बसवरती न पडल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. यात शाळा व्यवस्थापनाचा अत्यंत बेजबाबदारपणा दिसतोय. मुलांच्या प्रवासासाठी वापरल्या जाणाऱ्या बसची सुरक्षाविषयक काहीही काळजी घेतली जात नाही असं दिसतंय, कारण बस चालकाकडे कोणतेही रीतसर वैध कागदपत्र नव्हते. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भविष्यात विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळणाऱ्या शाळा व्यवस्थापनावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.